जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन आज इंदापूरमध्ये आहे. आपण आलो आहोत रिंगण या सोहळ्याच्या ठिकाणी. तुकाराम महाराज यांच्या पालखीचे हे दुसरे रिंगण आहे. तुम्ही बघत आहात, ही रिंगण होण्यापूर्वीची तयारी आहे. अजून पालखीचे आगमन झालेले नाही आहे. आपण आता पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाऊया. पालखी अजून आलेली नाही आहे. रिंगण सोहळा संपवून पालखी येथे मुक्कामासाठी येणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे तयारी सुरू आहे पालखीच्या आगमनाची. ही मंडळी बघू शकता तुम्ही, अगदी उत्साहात तयारी करत आहेत. सुंदरपैकी फुलांची सजावट केलेली आहे. तुकाराम महाराजांचीही रांगोळी काढलेली आहे आणि एकदम सुंदर अशी विठ्ठलाचीही रांगोळी काढलेली आहे. छानपैकी सजावट आहे, तुम्ही बघू शकता. पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आरोग्य अधिकाऱ्यांची उपस्थिती आहे. ॲम्ब्युलन्सचीही सुविधा सुरू ठेवली आहे. मुक्कामाच्या ठिकाणी वारकऱ्यांना राहण्यासाठी राहुट्याही तयार करून ठेवल्या आहेत. संपूर्ण तयारी कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की कळवा.